नमस्कार मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब आणि इंस्टाग्राम पेजवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. मला माहिती आहे दोन पाऊस पडतोय आणि आता पंप उचलून पाठीवर फवारणी करायचा कंटाळा आलाय. फवारणी केल्यामुळे त्याचं इफेक्टिव्ह होत नाही आणि पाऊस काही थांबत नाही. आणि जर कंटाळा असाल तर आजच तुम्ही पंप बुक करू शकता डस्टिंगसाठी. आमच्या शेतामध्ये बघा, सकाळी पंप उचलला, डस्टिंग पावडर कालवली, रस्सी ओढली आणि अवघ्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये दोन एकर वावर डस्टिंग करून गजूभाऊ घरी जाऊन आंघोळ करून मोकळे झाले. तर अशा प्रकारे हा डस्टिंग पंप काम करतो, तुम्हाला समोर दिसते. पूर्ण पॉवरफुल असल्यामुळे आणि फोर स्ट्रोक इंजिन असल्यामुळे पूर्ण शेतामध्ये धूळच धूळ म्हणजे डस्ट त्यानं कव्हर केली. या डस्टिंगमध्ये आपलं साफ पावडर, मॅनकोजेब, अँट्राकॉल, बाविस्टीन, ज्या काही आपला स्पर्शजन आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असतं ती पावडर कालवायची असते, त्याच्यासोबत डस्टिंग पावडर मिळते. कारण पूर्ण जर पूर्ण बुरशीनाशक कालवायचं म्हटलं तर पैसा जास्त लागेल, त्यामुळे काय होतं दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं असतं. डस्टिंग पावडरही आमच्याकडे मिळेल आणि हा डस्टर पंपही मिळेल. आणि अत्यंत किफायतशीर आणि नेहमी वापरण्यात येणारा हा पंप तुम्ही यांना फवारणी पण करू शकता, पण शक्यतो आम्ही फवारणी करत नाही, आम्ही फक्त डस्टिंगसाठी वापरतो. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही आजच संपर्क करा. श्री गजानन कृषी सेवा केंद्र, बोरगाव काकडे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आणि तुम्ही फोन पेला जरी पैसे टाकले तरी तुम्हाला घरपोच ट्रान्सपोर्टला, जिथे तुमचे नियर बाय ट्रान्सपोर्ट असेल ट्रान्सपोर्टनं पंप तुम्हाला घरपोच मिळेल. तुम्ही संपर्कासाठी संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी आठशे नव्याण्णव चारशे सत्तेचाळीस, त्याच्यानंतर दुसरा एकोणऐंशी बहात्तर चौसष्ट एकवीस चोपन्न, यांना दोन्ही नंबरपैकी कधीही संपर्क करा आणि पंपाची बुकिंग करा. लवकरच पंप तुम्हाला घरपोच मिळेल आणि डस्टिंग पावडरही तुम्हाला घरपोच मिळेल. त्यामुळं काळजी करू नका, प्लॉट गमवू नका. अशा प्रकारे डस्टिंग करून प्लॉट वा पाऊस पडल्यानंतर आम्ही अशा प्रकारे डस्टिंग करून आमचा प्लॉट वाचवतो, तुम्ही तुमचा प्लॉट वाचवा. त्यामुळे विचार करू नका, लाईफ टाईम वस्तू आजच खरेदी करा आणि आपल्या प्लॉटला वाचवा. धन्यवाद मंडळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. राम राम.